आणि यानंतरची बातमी कल्याण डोंबिवलीमधून. कल्याण डोंबिवलीमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. सर्वेश हॉल ते लोकमान्य टिळक चौक दरम्यान मोठ्या प्रमाणावर खड्डे आहेत, त्यामुळे अपघातांचं प्रमाणही वाढलंय. या खड्ड्यांकडे प्रशासनाचं लक्ष जावं म्हणून मनसेनं एका वेगळ्या पद्धतीनं आज आंदोलन केलं. टाळ मृदुंग वाजवत, गणपतीची आरती करत मनसैनिकांनी रस्त्यावर ठिय्या दिला. रिक्षा संघटनांनी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला.
मनसेने आज एक उग्र आंदोलन कल्याण डोंबिवलीच्या अंतर्गत डोंबिवलीच्या सर्वेश हॉलजवळ केलं होतं. ज्या सर्वेश हॉलला इथे खड्डे पडलेले आहेत, आपण पाहू शकता त्या खड्ड्यांचं पूजन केलेलं आहे, त्याला रांगोळी काढलेली आहे आणि त्या खड्ड्याला अक्षरशः हार वगैरे देऊन KDMCचं श्राद्ध घातलेलं आहे. पिठोरी अमावस्याचा मुहूर्त साधून त्यांनी KDMCचं श्राद्ध घातलेलं आहे. मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकता की पोलिसांचा फौजफाटा इथं आलेला आहे आणि ट्रॅफिक जाम झाली होती, परंतु आता ट्रॅफिक पूर्णपणे दूर करण्यासाठी त्यांनी व्यवस्थित प्रयत्न केलेले आहे. परंतु आता अधिकाऱ्यांना घेराव घातलेला आहे आणि KDMCच्या अधिकाऱ्यांना विचारण्याचा प्रयत्न होतोय की आपण हा जो प्रयत्न केलेला आहे, जो केविलवाना जनतेच्या भावनांशी तुम्ही खेळलेला आहात, कशा प्रकारे काम केलं, या अधिकाऱ्यांना सुद्धा घेराव घातलेला आहे. एकंदरीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अंतर्गत एक मोठं आंदोलन इथे छेडण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आकिबसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra news, Dombivli.